हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. मध्ये मध्ये मी साड्यांचे व्हिडिओज टाकत राहते. याच्या आधी मी तुम्हाला माहेश्वरीमधलं खूप मोठं असं कलेक्शन दाखवलं होतं आणि आजही दाखवणार आहे. पण आजचे जे कलेक्शन आहे ना ते अतिशय सुंदर आहे आणि ट्रॅडिशनल आहे. माहेश्वरीमधलं ट्रॅडिशनल कलेक्शन जे गर्भरेशमी माहेश्वरी म्हणतात, मी याच्या आधी माझ्या पेजवरती, माझ्या चॅनलवरती कधीही दाखवलं नव्हतं. आता सुद्धा मी जी नेसलेली आहे ही प्युअर हँडलूम माहेश्वरी ट्रॅडिशनल जी आहे, पारंपरिक आपण म्हणतो, तर ती जी साडी मी नेसलेली गर्भरेशमी माहेश्वरी अतिशय सुंदर, एवढा रिच लुक दिसतो ना आणि कोणत्याही सणावारासाठी, कोणत्याही कार्यक्रमासाठी अगदी सुटेबल आहे. इझी टू ड्रेप आहे. साईडला तुम्ही फोटो बघताय, दिसताना सुद्धा अतिशय सुंदर दिसते. तर हा जो ब्लाऊज आहे तो माझ्याकडे मिसमॅच करून ठेवलेला आहे मी. त्याच साडीवरचा ब्लाऊज घालावा असं काहीही नसतं. आपण कोणतेही ब्लाऊज साड्यांसाठी मॅचिंग करू शकतो आणि ते अतिशय सुंदर दिसत. आता जसं मी केलेलं आहे तसं. आता हा एक मी खणचा ब्लाऊज जो होता तो शिवून घेतला होता. अजून एक मी तुम्हाला दाखवेन जो कस्टमाइज करून येतोय आणि त्याच्याशी ही जी साडी आहे ही छान मी मॅच केली. आता ह्याचा सुद्धा ब्लाऊज जो आहे तो कॉन्ट्रास्ट येतो. मी पटकन यातले कलर्स जे आहेत ते तुम्हाला दाखवते, जास्त वेळ घेणार नाही. पटपट पटपट आणि ह्याला व्हॉइस ओव्हर करेन, याबद्दलची माहिती मी देईन गर्भरेशमीची, कारण इथे थोडासा गोंधळ आहे त्याच्यासाठी.
याआधी माहेश्वरी साडीबद्दलचा एक छोटासा इतिहास मी सांगितला आहे, पण आज मी गर्भरेशमी साडीबद्दल तुम्हाला सांगणार आहे. माहेश्वरी साडीचा इतिहास 250 वर्षांचा आहे. याची सुरुवात मध्य प्रदेश येथील माहेश्वरपासून होते, जी की राणी अहिल्याबाई होळकर यांची राजधानी. राणी अहिल्याबाई होळकर यांना अशी साडी हवी होती जी वजनाला अतिशय हलकी आणि दिसायलाही सुंदर राजेशाही दिसावी. त्यांनी वाराणसी आणि दक्षिण भारत येथील कारिगरांना बोलवून एक साडी बनवून घेतली. ती त्यांना प्रचंड आवडली. मग त्यांनी माहेश्वर येथे लूम तयार करून घेतले आणि माहेश्वर येथील प्रजेला साडी विणायचं काम शिकवून त्यांना रोजगार उपलब्ध करून दिला. मग येथील विणकर जे होते त्यांनी राणी अहिल्याबाई होळकर यांच्यासाठी एक अशी साडी बनवली जी ना की रेशमची होती ना सुती होती, त्यालाच गर्भरेशमी साडी असे म्हणतात. म्हणजे ह्या साडीचा आतील कपडा जो आहे ना तर तो सुती आणि वरील पल्लू आणि धारी जी आहे ती रेशमची, म्हणजेच गर्भरेशमी. गर्भरेशमी साडी बनवण्याची पद्धत खूप जुनी, पारंपरिक आणि अतिशय वेगळी आहे आणि खूप वेळ लागतो. ही साडी बनवताना ज्या गोष्टी लागतात त्यातलंच एक म्हणजे मलबरी सिल्क. त्याची पजनी तयार करून त्याच्यापासून एक धागा जो आहे तो अगदी स्ट्रॉंगली तयार केला जातो आणि ही टेक्निक फक्त आणि फक्त माहेश्वर येथे असलेल्या 3 ते 4 लेडीजना माहीत आहे, ज्या की आता खूप वयस्कर आहेत. आणि ही टेक्निक खूप वेळखाऊ असल्याने खूप जण काय करत आहेत की ह्या साडीशी म्हणजे मिळता जुळता धागा जो आहे तो बनवून माहेश्वरीमधली ही गर्भरेशमी साडी जी आहे ती तयार करत आहेत. पण जी मेन साडीची टेक्निक आणि त्यापासून बनवलेल्या साड्या आहेत त्या खूप कमी प्रमाणात मिळतात. त्याच्यामुळेच ही साडी जी आहे ती म्हटलं मी तुम्हाला दाखवूयात. ही पद्धत खूप वेळखाऊ असल्यामुळे खूप लोक याच्याशी मिळता जुळता धागा घेऊन ती साडी बनवतं हे मी तुम्हाला सांगितलं. पण ही पारंपरिक पद्धत पुढे जावी यासाठी तिथले खूप सारे NGOs, handloom school आणि रेवा सोसायटी प्रयत्न करत आहेत. मी म्हटलं माझ्या कलेक्शनमध्ये मी तुम्हाला pure silk, pure cotton silk आणि त्याच्यासोबतच टिश्यू सिल्क ह्या साड्या दाखवल्यात माहेश्वरीमधल्या.
गर्भरेशमी मी दाखवली नव्हती, त्याच्यामुळेच म्हटलं की एक छान व्हिडिओ याच्यावरती तयार करूया, कारण खूप साऱ्या पारंपरिक साड्या आपल्याकडे असतात ज्याच्यामध्ये बनारसी येते, चंदेरी येते, त्यासोबतच आपल्या पैठणी आहेत, इरकल आहेत. मग गर्भरेशमी साडी का असू नये, ह्यासाठीच म्हटलं की छान तुम्हाला कलेक्शन दाखवते. ह्यातल्या मी साडी तुम्हाला दाखवले, त्याचे काठ तुम्ही बघताय दोन्ही साईडला सेम आहेत. ह्याचा पल्लू आणि जो ब्लाऊज पीस आहे तर तो सेम कलरचा आहे. ह्याची शाईन खूप वेगळी आहे. मे बी तुम्हाला व्हिडिओमध्ये किती दिसत असेल मला माहीत नाही, मी बऱ्यापैकी कलर तेच दिसावे त्यासाठी प्रयत्न केलेला आहे. साड्यांचे कलर खूप सुंदर आहेत, खूप म्हणजे खूप. तुम्ही जर आपल्याकडची इरकल पॅटर्न बघितलं ना, त्याच पद्धतीने थोडीफार वाटते, पण कपडा जो आहे तो खूप वेगळा आहे. ह्यातले खूप सारे कलर्स जर तुम्हाला आवडले असतील तर कॉन्टॅक्ट नंबर जो आहे त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही माहिती घेऊ शकता. ह्याची प्राईस पण तिथेच सांगितली जाईल, कारण आता सिल्कमध्ये कमी जास्त प्रमाणात प्राइसेस वाढत आहे, त्यामुळे फिक्स प्राईस सांगू शकत नाही याच्यामध्ये.
प्रत्येक साडी ही खूप खास असते. लास्ट टाइमला मी जी तुम्हाला साडी दाखवली होती एका शॉर्ट व्हिडिओमध्ये, तर तो मोठा बुट्टा होता त्याच्यावरती आणि ती अतिशय उत्तम होती साडी. त्याचे म्हणजे आता बुकिंग्स असे आहेत की वेटिंगसाठी आहेत, एवढी छान ती साडी ट्रेंडिंग झाली, कारण तशा प्रकारची माहेश्वरी नव्हती. गर्भरेशमी हा प्रकार तुम्हाला माहीत असेलच, पण मला सुद्धा खूप आधीपासून जाणून घ्यायचं होतं. मी विचार करत होते की असं काहीतरी कलेक्शन असावं गर्भरेशमीचं जे खूप सुंदर दिसावं. खूप जणींना पातळ साड्या नको असतात, माहेश्वरीमध्ये सगळ्या साड्या ज्या असतात त्या खूप छान असतात, पण काही जणींना असं नको असते की थोडंसं ट्रान्सपरंट असणार असते, कारण कॉटन सिल्क आणि हँडलूम असतं. तर माहेश्वरीमधलं असं कलेक्शन जे तुम्हाला असं वाटेल की थोडं ट्रान्सपरंट नको आहे, तर ही त्यांच्यासाठी अतिशय उत्तम आहे. गर्भरेशमी माहेश्वरी साडी इतकी सुंदर वाटते ना नेसल्यानंतर, म्हणजे एक असं वाटतं की कुठला तरी कार्यक्रम आपणला, म्हणजे कोणत्याही कार्यक्रमाला जाण्यासाठी असं एकदम झॅकपॅक साडी नको, पण अशी जी साडी आपण नेसल्यानंतर जो एक कॉन्फिडन्स येतो आणि एक वाटतं. आता मी बघा, मी काहीही मेकअप काही नाही केलाय, मी एक लिपस्टिक लावले, कानातले झुमके घातलेत, हातात बांगड्या घातल्यात आणि मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन वापरलेला आहे. लाईट्स व्यवस्थित आहेत घरामध्ये आणि त्याच्यामध्ये प्रॉपर दिसते. फोटोजसुद्धा मी जे काढले आहेत ज्याच्यामध्ये कुठेही फाउंडेशन वापरलेलं नाही आहे, जे आहे तसेच फोटो काढलेत, कारण ह्या साडीचाच ग्लो इतका आहे की आपल्याला काही करायची गरज नाही. इतकी सुंदर ही साडी वाटते, खूप मस्त असं हे कलेक्शन आहे. आणि आता हे गर्भरेशमीचं झालं. आता बाकीच्या एक 4-5 साड्या आहेत, ज्याच्यामध्ये अजून एक साडी मला तुम्हाला दाखवायची होती, जी प्युअर टिश्यूमध्ये हँडलूम बनारसी टिश्यू सिल्क साडी जी होती, पण त्याचा एक सेपरेट मी शॉर्ट व्हिडिओ करून टाकेन, कारण ती साडी आहेच इतकी सुंदर. तर लोटस बुट्टीमधली आणि सीताफळ बॉर्डरमधली एक जी साडी आहे ती मी तुम्हाला दाखवते. खूप सुंदर असं कलेक्शन. बॉर्डरच्या जे काही एक साड्या दाखवल्या होत्या मध्ये, तर त्यामधले हे एक सुंदर कलेक्शन आहे. हा कलर तुम्ही बघते तर थोडासा टू टोनमध्ये आहे, ही बॉर्डर आहे. याच्यामध्ये खूप सारे कलेक्शन आणि असं होतं की फोटोज क्लिक करण्याच्या अगोदर, फोटो सेशन करण्याच्या अगोदर साड्या ज्या आहेत त्या सोल्ड आउट होऊन जातात. आणि म्हणून मी तुम्हाला सांगते, तुम्हाला आवडल्यानंतर स्क्रीनशॉट घ्या आणि त्याच्यानंतर जो नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्ही व्हॉट्सअप करून हे जर स्क्रीनशॉट टाकलं तरी साडी तुम्हाला मिळून जाईल. आता माझ्याकडे मुंबईमध्ये ह्या सगळ्या अवेलेबल आहेत, तर मुंबईच्या मुंबईमध्ये कोणाला हव्या असतील या साड्या तर लवकर तुम्हाला मिळून जातील. नाहीतर मग कसं होतं, कलेक्शन संपलं मागवावं लागतं. नेहमी तसंच होतं, जेव्हा मी व्हिडिओ करते 2 ते 3 दिवसामध्ये कलेक्शन पूर्ण संपतं आणि त्याच्यानंतर घेऊन डिस्पॅच करावे लागतात.
सो ह्या ज्या हँडलूम साड्या आहेत ह्या सुद्धा मी प्रॉपर त्यांच्याकडून मागून घेतल्या की मला अशा हव्या आहेत म्हणून. हे बघा, ही सुद्धा एक सुंदर कलेक्शन आहे टू टोनमध्ये. याच्यामध्ये शेडेड सुद्धा मिळतात. आता हे तुम्हाला इथे टू टोन आणि शेडेड, हे जास्त शेडेड नाही आहे बाय the way. इथे बघताय हा आकाशी निळा आणि हा गर्द निळा थोडासा, म्हणजे जो समुद्राचा एक म्हणतो ना आपण निळा कलर, तर तशा पद्धतीमध्ये आहेत. आकाश निळा आणि समुद्राचा कलर. तर आणि ही सीताफळ बॉर्डर, खूप सुंदर असं कलेक्शन आहे. टिश्यू सिल्कमध्ये साड्या तुम्ही खूपदा विचारता आणि टिश्यू सिल्कमध्ये खूप सारं कलेक्शन आहे ज्याच्यामध्ये बुट्टी सुद्धा आहेत, म्हणजे बारीक बुट्टी असलेली, त्याच्यानंतर फ्लावर बुट्टी, ज्याच्यामध्ये लोटस बुट्टी सुद्धा आहे. तर अशा काही सुद्धा आहेत. तर ह्यामध्ये प्लेन असा जो कलर आहे ज्याच्यामध्ये गुलाबी कलरची ही बॉर्डर दिली आणि ही हळदी कलरची साडी आहे, ज्यांची कोणाची हळदी असेल तर त्याच्यासाठी अतिशय परफेक्ट आहे. आणि ही टिश्यू सिल्कमध्ये आहे माहेश्वरी. हे बघा, याचा पदर असा येईल आणि ह्याचा ब्लाऊज असा येईल. तर ह्यामध्ये सुद्धा खूप कलर्स अवेलेबल आहेत. हे बघा. आता ह्याला सुद्धा मॅच झाली, अतिशय सुंदर वाटते ही साडी, खूप सुंदर अशी मॅच झाली आहे ब्लाऊजला. ही टिश्यू सिल्कमध्ये नाही, ही ट्रान्सपरंट नाही आहे एवढी, खूप सुंदर दिसते. साड्या नेसल्यानंतरच त्या आपल्याला कळतं की छान आहे. आपण कलर बघून नाहीच बघू शकत, म्हणून शक्यतो जे काही कलेक्शन आहे त्यातला एखादा कलर जो आहे तो स्वतः वेअर करून दाखवते की कल्पना येते की ह्या साड्या कशा आहेत त्या. त्यानंतर लोटस बुट्टीमधला ना एक छान प्रकार आहे. आता शेडेड तुम्ही प्रकार बघितला होता लोटस बुट्टीमधला, तर त्यातलाच एक कलर माझ्याकडे आहे आणि अतिशय सुंदर कलर आहे, म्हटलं तुम्हाला दाखवावा. हा गुलाबी कलर लोटस बुट्टीमधला. ह्यातले खूप लोटस बुट्टी शेडेड मधले खूप सारे कलर तुम्ही बघितलेले आहेत, पण हा जो कलर बघा किती सुंदर आहे. साडी अतिशय सुंदर दिसते आणि हा ब्लाऊज तरी प्रत्येक साडीवरती जातोय असं मला दिसतंय. मस्त दिसते ही पण साडी, खूप सुंदर आहे. आणि ह्याचा ब्लाऊज जो आहे तो प्लेन येतो. साडी जी आहे ती शेडेड आहे आणि ब्लाऊज सुद्धा शेडेड प्लेन आहे. बाकी तुम्हाला साडीवरती पूर्ण बुट्टी मिळून जाते. आणि ह्याच्यामध्येच ग्रीन कलर जो आहे, मोरपंखी कलर, खूप जणींनी ग्रीन, आत्ता मी जवळजवळ 2-3 दिवसापूर्वी ग्रीन कलर, रेड कलर आणि ब्ल्यू कलर हे दाखवले. तर ग्रीन कलर, ब्ल्यू कलर प्रचंड घेतलेला आहे आणि रेड कलरमध्ये प्लेन रेड कलर जो असतो तर तो खूप जणींना आवडलेला आहे. तर ह्याच्यामध्ये हा जो ग्रीन कलर एक मी तुम्हाला दाखवते. आता हा ब्ल्यू बागमध्ये बनलेला आहे, ज्याचा बेस ब्ल्यू आहे आणि हा ग्रीन कलर आणि ह्याचा पल्लू थोडा डिफरंट आहे असा. लास्ट टाइमला तुम्ही ज्या लोटस बुटी घेतल्या त्याचा पल्लू पूर्ण जरीचा होता. असेही म्हणजे प्लेन कलर असलेल्या सुद्धा साड्या आहेत. हे बघा.
आता मी म्हणेन की ह्यावरती सुद्धा हा ब्लाऊज जातोय, कारण दिसतोय सुंदर. हे तुम्हाला जे मी कलेक्शन दाखवलेलं आहे हे प्युअर हँडलूम महेश्वरी सिल्कमधलं जे गर्भरेशमी साड्यांचं कलेक्शन होतं, त्यासोबतच नवीन काही साड्यांचे कलर तुम्हाला दाखवले. यामध्ये लोटस बुटी आपल्याकडे चंदेरीच्या, मी जास्त करून माझ्याकडे प्युअर हँडलूम आहेत साड्या, जसं की चंदेरीमध्ये, बनारसीमध्ये, माहेश्वरीमध्ये आणि त्याच्यानंतर तर माहेश्वरीमध्ये कॉटन सिल्क, प्युअर सिल्क, गर्भरेशमी साडी, चंदेरीमध्ये चंदेरी पत्तू सिल्क, चंदेरी कतान सिल्क, बनारसीमध्ये मशरूम सिल्क, त्याच्यानंतर जी बनारसी शिफॉन, बनारसी जॉर्जेट, बनारसी टिश्यू, तर ह्या सगळ्या अगदी वाजवी दरात आहेत. इथूनच नाही तर बाहेर देशातून सुद्धा ऑर्डर्स आहेत आणि अगदी विश्वास ठेवून तुम्ही त्या खरेदी करताय, त्याबद्दल खरंच धन्यवाद. आणि साड्या ज्या आहेत ना, तर मी कॅश ऑन डिलिव्हरी ठेवलेली नाही, कारण मी मॅन्युफॅक्चररकडून बनवून घेते साड्या जसं मला वाटतं त्या पद्धतीने, आणि त्याच्यामुळे ते मला ठेवता येत नाही कॅश ऑन डिलिव्हरी. खूप जणी म्हणतात की ताई तू कॅश ऑन डिलिव्हरी ठेव, आम्हाला घेता येईल. त्यासोबत भिशीचं पण बोलतायत, तर त्यावरती मी काम करते. कॅश ऑन डिलिव्हरी ठेवता काय येत नाही, मिंत्रा, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट सारखे मोठे ॲप टाईप नाही आहे माझं, त्यामुळे शक्यतो मी डायरेक्ट ऑनलाईन पेमेंट करा बोलते. खूप जणींना ना माझं यूट्यूब माहीत आहे ना माझं इंस्टाग्राम माहीत आहे, पण त्या ज्या आहेत त्या फक्त विश्वास ठेवून खरेदी करतायत आणि बऱ्यापैकी मी ट्राय करते की व्यवस्थित साड्या वेळेवरती पोहोचाव्यात. मी मॅन्युफॅक्चररकडून बनवून घेत असल्यामुळे साड्या तुम्हाला थोडासा वेळ लागतो त्या पोहोचायला, हे मी याआधी सुद्धा सांगितलेलं आहे. अजून एक गोष्ट, खूप जणींची फसगत होते, कारण खूप जणी असं बोलतात की चला ह्या ॲप म्हणजे ह्या पेजवरून दिसत आहेत साड्या, किंवा कोणीतरी असं सांगते की आम्ही इथून बनवून आम्ही मॅन्युफॅक्चरर आहोत, किंवा काही जणींचं असं होते की ही प्युअर हँडलूम आहे म्हणून त्यांना Duplicate साड्या ज्या असतात ज्या तुम्हाला देत आहेत त्या साड्या, तर त्या बाबतीत तुम्ही सावधान राहा. कारण मला तसे काही मेसेजेस आले की ताई महेश्वरी 1500मध्ये मिळते, 800 रुपयेमध्ये मिळते आणि आम्ही घेतली आणि त्याच्यानंतर हे असं आमची फसगत झाली, 1500 रुपये, काही जणींनंतर साड्याच मिळालेल्या नाही आहेत. त्यामुळे ऑनलाईन साड्या खरेदी करताना खूप विचारपूर्वक खरेदी करा. कोण वेंडर आहे त्याचे रिव्ह्यूज बघा, चेक करा. कुठूनही तुम्ही घेताना कोणतीही साडी घेताना रिव्ह्यूज चेक करा. त्याच्यानंतर ॲक्च्युअलमध्ये तो खरोखर विकतोय का साड्या, कारण काही काही खोटे पेजसुद्धा करतायत. तर पहिले रिव्ह्यूज जे असतात ते जेन्युइन रिव्ह्यूज आहेत का, कारण काही काही होतं की दुसऱ्या कोणाचे तरी रिव्ह्यूज उचलायचे आणि ते स्क्रीनशॉट टाकायचे असंही होतं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी चेक करा आणि त्याच्यानंतरच साड्या खरेदी करा. मी इथे काही स्क्रीनशॉट एक दोन आहेत माझ्याकडे, तर ते लावेन की त्यांना प्युअर हँडलूम म्हणून 2000 रुपयाला साडी, पॉवरलूम जी साडी जी मशीनवरती बनते तर त्या साड्या विकल्या गेलेल्या आहेत. आणि दाखवताना त्यांना प्युअर हँडलूम साड्या नेसलेल्या मॉडेलचे फोटो दाखवतात, जे की नेसलेल्याच असतात, पण विकताना त्यांना पॉवरलूम साड्या विकतात. हँडलूम साड्यामध्ये ना, आता इथे बघा, हँडलूम साड्यामध्ये ही जी बुट्टी आहे ना, तर हे समोरून तुम्हाला जे हे काम दिसते तर पाठीमागून सुद्धा अजिबात सुटत नाही, कारण हे हँडलूम आहे. आणि याची बुट्टी पण बघा, समोरून जशी आहे ना बुट्टी, इथे ही लोटस बुट्टी तुम्हाला दिसते, तर तशीच पाठीमागून सुद्धा आहे. ह्याचे कुठेही धागे निघालेले नाही आहेत.
याचे कुठेही धागा निघालेला नाही. जसं समोरून इथे बुट्टी आहे तशीच आतून सुद्धा. तर हे हँडलूम आणि पॉवरलूममध्ये फरक असतो. पॉवरलूम साड्यांचे तर बघितलं ना तुम्ही, कोणत्याही साड्या ज्या मशीनमध्ये बनलेल्या असतात तर ह्यांच्या धागे असतात ना, हे सगळे बाजूला निघालेले असतात. आता इथे बघा, ओढला तरी निघणार नाहीत साड्या, तर अशा असतात. त्यासोबतच पॉवरलूम साड्यांचे जर तुम्ही बघणार ना, तुम्हाला कोणतरी म्हटलं की हे हँडलूम आहे, तर असं जे असतं ना त्याचा तर थोडासा भाग ना जाळून बघायचा आणि तो प्लास्टिक कसं असतं, प्लास्टिकपासून बनलेलं असतं तर ते चिकटतं आणि ह्या हँडलूम साड्यांचं हे केल्यानंतर पूर्ण राख बनते त्याची. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही खरेदी करत चला. खूप जणींना असं असतं की ताई मी पहिल्यांदाच घेते साडी असं तसं म्हणून सांगतात की आमचे फसगत झाले हे. त्यासाठी मी सांगते, कोणत्याही पेजवरून मागवताना साडी डिटेलमध्ये चौकशी करून मागवा, कारण पैसे आपण जे देतो ते असे काही आभाळातून पडलेले नसतात. आपण खूप कष्ट करून पैसे कमवतो आणि प्रत्येकीचं साड्या त्या मिळाव्यात तशीच साडी मिळावी यासाठी खूप धडपड असते. मी हे ट्राय करते की जशाच्या तशी मिळाव्यात म्हणून शक्यतो मी प्युअर हँडलूमच ठेवत. काही काही साड्या ज्या आहेत ज्या सेमी सिल्कमध्ये आहेत, जसं की नारायणपेठ, त्यांचे कलर थोडेसे डिफरन्स होऊ शकतात. म्हणजे हे साड्यांचे प्युअर हँडलूम साड्यांचे होत नाही, जसा कलर आहे तसाच मिळतो. पण ज्या सेमी सिल्क जशामध्ये मी पेशवाई आणि नारायणपेठ फक्त ठेवले तर त्यांचा कलर डिफरन्स येतो, हेही मला माहिती आहे. म्हणून शक्यतो मी पॉवरलूम साड्या अवॉइड करते. माहेश्वरीमध्ये तरी माझ्याकडे पॉवरलूम साड्या अजिबात नाहीत आणि मी माहेश्वरी काय बनारसी, त्याच्यानंतर कतानमध्ये कोणत्याही म्हणजे चंदेरीमध्ये कोणत्याही पॉवरलूम साड्या ठेवलेल्या नाहीत. ज्या सगळ्या आहेत त्या हँडलूमच आहेत. सो तुम्हाला हव्या असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा, मेसेज करा. आणि साड्या थोड्याशा लेट मिळतात माझ्याकडे, कारण प्री बुकिंग जास्त असतं त्यासाठी. सो जेव्हा किंवा तुम्हाला महिनाभर हवी असेल त्याच्या आधी महिनाभर तुम्ही ऑर्डर नक्की टाका आणि जर स्टॉकमध्ये असेल तर तुम्हाला ते लवकर मिळतीलच. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटते, तोपर्यंत बाय बाय.